शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, दोन वेळेस आपण RR लाईटने लिकेज काढलं आणि दोन वेळेस लिकेज काढल्याच्या नंतर पाण्याचं प्रेशर जास्त असल्यामुळं, पाईपलाईन जुनी असल्यामुळं, 2006ची पाईपलाईन आहे, तर पाईपलाईनमध्ये जे आपण कपलिंग बसतो का, तर त्याचे तोंड जे असतात का कपलिंगचे, ते कालांतराने मऊ होते, मऊ होऊन बारीक होते आणि बारीक झाल्याच्यानंतर कपलिंगमधून ते निसटण्याचा प्रयत्न करतात. तसंच आपलं एका जागेवर होऊ लागलं इथं. तर आपण काय केलं, दोन वेळेस ह्या RR लाईटचा वापर केला. RR light एक नंबर आहे बरं का शेतकरी बंधूंनो. ह्याचा वापर केला. ह्याचा वापर केल्याच्या नंतर पाण्याचं प्रेशर इथं जास्त असल्यामुळं इथून जी इकडं वरी पाईपलाईन गेलेली 50 छड्या पाईपलाईन आणि पूर्णपणे वाकडी पाईपलाईन झालेली. कारण कशामुळं, हे जे शेतासमोरचे तुम्ही बघू शकतात का, हे दरवर्षा लेवल केले की पाईपलाईन वरी येते, वरी आल्याच्या नंतर परत आपल्याला कट करून ती जमिनीमध्ये टाकावं लागते. असं करून करून पूर्णपणे पाईपलाईन आपली 90 छड्याची वाकडी झालेली. वाकडी झाल्यामुळं इथं दोन पाईपलाईन एकत्र केलेल्या आहेत. हे मध्ये कॉक आहे इथं, ती एक पाईपलाईन, ही एक पाईपलाईन, इथून ठिबकला एक पाईपलाईन गेलेली. मग त्याच कारणाने इथं प्रेशर जास्त आहे. जास्त असल्यामुळं परत परत लिकेज होऊ लागलं. तर लिकेज काढताना आपण थोडीशी एक पद्धत बदलली, तेच मी सांगण्यासाठी व्हिडिओ बनवतो आहे शेतकरी मित्रांनो. काय केलं माहिती का, आपण अशा त्या चिठ्ठ्या बनवल्या. आपण पंक्चर कसं काढतो मोटरसायकलचं, सायकलचं, त्याप्रमाणे चिठ्ठ्या बनवल्या. चिठ्ठ्या बनवल्याच्या नंतर ह्या RR लाईटच्या दोन टुबा येतात का, ते दोन टुबा एकत्र घालून ह्याला लावून घेतल्या. लावून घेतल्याच्यानंतर ह्याला चिटकून दिल्या जिथं लिकेज आहे तिथं. त्यासोबत थोडा रांगोळीचा बी आपण उपयोग केला. रांगोळीचा उपयोग करून ह्याला चिटकून घेतलं पूर्णपणे. चिटकून घेतल्याच्या नंतर परत त्याला दाब देण्यासाठी एक मोटरसायकलच्या टूबचा आपण उपयोग केलेला आहे आणि असं इथं जोडून घेतलेले आहे. तर जोडून घेतल्यानंतर आज दिवसभरामध्ये आपण मोटर बंद ठेवणार आहेत आणि उद्याच्याला जर तुम्ही कंप्लेंट केली तर मोटर चालू करून आपण तुम्हाला ते लिकेज निघल्याचा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न नक्की करू. आणि 100% सांगतो तुम्हाला शेतकरी बंधूंनो, हे लिकेज एकदम 100% ओके झालेले, ओके झालेले. धन्यवाद. राम राम.